श्रीराम समर्थ. चिंतन भाग अठरावा. चित्तशुद्धीचा उपाय सदा चिंतावे हरिपाय. भक्तीतली सर्व कर्मे अंतरशुद्धीसाठी सांगितली आहेत. चित्तशुद्धीसाठी वाचन, जप, पूजा आधी कर्म शुद्ध हवे, मग अंतःकरण शुद्ध होईल. इंद्रिये अंतःकरण अशुद्ध करतात, म्हणून अंतःकरण शुद्ध करण्यासाठी इंद्रिय संयम हवा. विषय सेवन केले की अंतःकरण अशुद्ध होईल. त्याऐवजी पंढरीस जाऊन पांडुरंग पाहायचा. अंतःकरण शुद्ध असतेच. जीव जन्माला येतो तेव्हा राग, लोभ, काम हे त्याला काही माहीत नसते. इंद्रियाद्वारे संस्कार होतात व तसतसे विषयांचे ज्ञान होते. अंतःकरण मुळात शुद्धच आहे. वासनेने ते अशुद्ध झाले. वासनेपासून अलिप्त होता यावे यासाठी नवविधा भक्ती सांगितली. चित्तशुद्धीसाठी वासनेचे निर्मूलन किंवा उच्चाटन आवश्यक. त्यासाठी नामसाधना सांगितली. नामामुळे स्वरूपाचे ज्ञान होते. ज्ञानामुळे वासना निर्मूलन होते. वासनेचा देहबुद्धीशी संबंध आहे. देहबुद्धीमुळे वासना निर्माण होते. ज्ञानामुळे वासनेतील विषयाचे मिथ्यत्व लक्षात येते. भौतिक सुख खोटे, खंडित, परावलंबी असते. यावरून आपण सत्य शिकायला नको का? सत्य ही सत्य की असत्य ते अनुभवाने कळते. अनुभवाने वासना निर्मूलन होते. असत्याचे प्रत्यंतर येऊनही देहबुद्धी कमी होत नाही ही अडचण आहे. देहाचे प्रेम ही वासनेची निर्मिती आहे. त्याऐवजी नामावर प्रेम बसावे. वासना कमी होण्यासाठी देहाचे प्रेम देवाकडे वळवले पाहिजे. पूजेचे विविध उपचार, भक्तीचे नऊ प्रकार देहावरील प्रेम कमी करायला मदत करतील. देहावरचे प्रेम कमी झाले की अंतःकरण शुद्धी झालीच. भगवंताविषयी प्रेम वाढले पाहिजे. नुसत्या कर्मकांडाने चित्तशुद्धी होणार नाही. सात्विक कर्मात भक्ती नसते तेव्हा त्याला कर्मकांड म्हणतात. म्हणून कर्मात प्रेम व ओलावा व नामाचे अनुसंधान हवे. जय जय रघुवीर समर्थ. जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.